स्टेटस बघितला ते क्रिएट करणं अगदी सोपं आहे. त्याला आपल्याला ॲप्लिकेशन लागणार आहे VN application. हे VN application play स्टोअरवर भेटून जाईल किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे तिथून तुम्हाला भेटून जाईल. ओके, आणि ट्रेंडला खूप चालू आहे मित्रांनो, व्हायरल होऊ शकता तुम्ही देखील. आणि आता ते मुलांमुलींसाठी देखील आहे. ओके, बनवू शकता. इथे स्कॅनर आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये कुठेही स्कॅनर दाखवेन, ही स्कॅनर आहे ते मी ते ॲड करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला बघू शकता, इथे या व्हिडिओला सॉन्ग नाही. ओके, ह्या आपल्या इंस्टाग्राम आयडीला सॉन्ग तुम्हाला भेटून जाईल, तिथून सॉन्ग तुम्ही रिमिक्स करू शकता. ओके, योग्य वाटतं तर फॉलो देखील करून या. ओके, आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथे यूज टेम्पलेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर मी जे तुम्हाला फोटो प्रोव्हाइड केले असतील त्या फोटोवरती बनवू शकता किंवा तुम्ही स्वतःच्या देखील फोटोवरती बनवू शकता, मैत्रिणीचे केले वगैरे. इथे अशा प्रकारे करून नेक्स्ट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघू शकता, आता नेक्स्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, प्रॉपर अशा प्रकारे. ओके, आता तुम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कोपऱ्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते फुल ठेवायचे 1080p आणि हा याच्या पट्टीहून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल ते बघत राहा. तुम क्रिएटर म्हणा तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.